नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग या डिपार्टमेंटचा भरपूर साऱ्या ॲड मागेच निघालेल्या होत्या, तर या ॲडबद्दलचं एक परिपत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर पदभरती 2023 तपशील पहा या लिंकवरनं तुम्ही हे परिपत्रक बघू शकणार आहात. सांस्कृतिक विभागाचा mahaarchaeology.in या वेबसाईटवरून तुम्ही हे परिपत्रक बघू शकणार आहात. तर यात काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य राज्यस्तरीय निवड समिती मुंबई यांचं हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे 18/12/2023 रोजीला. तर पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यांचा गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील पदभरतीचं प्रसिद्धपत्र हे जाहीर झालेलं आहे. तर यात ते म्हणतात, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध कार्यालयातील गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील खालील नमूद पदांसाठी ऑनलाईन परीक्षा शनिवारी दिनांक 30/12/2023 रोजी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचं केंद्र, त्याचा पत्ता, परीक्षेचे वेळापत्रक व प्रवेशपत्र याबाबत संबंधित उमेदवारांनी ऑनलाईन आवेदन पत्रात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावर व ईमेल पत्त्यावर IBPS संस्थेकडून कळविण्यात येईल. तसेच परीक्षेचे प्रवेशपत्रक डाउनलोड करण्यासाठी लिंक IBPS संस्थेकडनं प्राप्त झाल्यावर तुम्ही mahaarchaeology.in किंवा maharashtraarchive.org किंवा mahasanskruti.org किंवा mahasahitya.org या वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकणार आहात. लिंक तिथे तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. तर पदांचे नाव आहेत सहाय्यक अधीक्षक गट क, अधीक्षक गट ब अराजपत्रित, सहाय्यक गट क, टिप्पणी सहाय्यक गट क, मार्गदर्शक व्याख्याता गट क, अभिलेख परिचर गट क आणि तंत्रज्ञ मदतनीस गट क. तर या पदांचे 30 तारखेला इथे एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. पदभरतीमधील उर्वरित पदांचे परीक्षेचे दिनांक व अन्य तपशील IBPS संस्थेकडून उपलब्ध झाल्यानंतर उपरोक्त संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सो ही गोष्ट लक्षात घ्यायची महत्त्वाची. तुम्ही 30/12/2023 रोजी ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे या डिपार्टमेंटकडून. सो वेबसाईट्सवर तुम्ही तुमचं चेक करू शकताल. तुम्ही फॉर्म फिलअप केल्याची जर लिंक ऑलरेडी सेव्ह केलेली असेल तर तिथनं तुम्ही तुमचं प्रवेशपत्र हे डाउनलोड करू शकणार आहात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.